हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि आज आपण MIX पिठाची दामटी कशी करायची ते बघणार आहोत. त्याच्यासाठी पीठ तांदळाचं, जोंधळ्याचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ अशी तिन्ही पिठे मिक्स घेणार आहोत आपण. डाळीचं पीठ, थोडंसं मीठ, खायचा सोडा आणि चटणी घालून हे मिश्रण आपण मिक्स करणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ॲड करून थोडंसं पातळ होईपर्यंत आपण ते मिक्स करणार आहोत. त्याला एकसारखी हलवत राहा, त्याच्यामुळे गुठळ्या होणार नाहीत पिठाच्या. पाणी थोडं थोडं ॲड करत राहा त्याच्यामध्ये. एकसारखी हलवून पिठाच्या गुठळ्या पूर्ण फोडून घ्यायच्या आहेत त्या. लागेल तसं पाणी ॲड करत राहा थोडं. आपलं पीठ तयार आहे. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यावरती हे पीठ आपण थोडं थोडं करून ओतणार आहोत. गॅस थोडासा मध्यम ठेवायचा, फास्ट ठेवला ते करपून जाईल. हे छानसं आपण पातळ केलेलं पीठ आपण ओतून घेतलेलं आहे.
एका बाजूने भाजलेली आहे आपली दामटी, आता दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची. तेलाऐवजी आपण तूप वापरलं तरीही चालेल. छानशी दोन्ही बाजूने भाजून घ्यायची आहे दामटी. आपली दामटी तयार आहे. व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा, subscribe करा. Thank you.